पहाटेचे पाच वाजलेले असतात. मुरलीधर इंगळे हे घरमालक सकाळी व्यायाम करण्यासाठी उठलेले असतात. अचानक त्यांना वरच्या मजल्यातून त्यांची भाडेकरू असलेली मंगलाबाई रवींद्र बनकर वय तीस या महिलेचा मोठ्याने ओरडण्याचा आवाज येतो. ती किंकाळी ऐकून मुरलीधर इंगळे हे घाई गडबडीत वरच्या मजल्याकडे धाव घेतात. त्यावेळी मंगला बनकर हिचा नवरा खाली पळताना त्यांना दिसतो. त्याच्या शर्टवर त्यांना रक्त उडलेले दिसते. नक्कीच काहीतरी घातपात झाल्याची शंका आता त्यांच्या मनामध्ये येते. ते लगबगीने वर जातात व घराचा दरवाजा उघडतात. समोरचे दृश्य पाहून त्यांच्या पायाखालची जमीन सरकते. त्या खोलीमध्ये रक्ताचा सडा पडलेला असतो. सगळे अंथरूण हे रक्ताने भरलेले असते. मंगलाबाईचे मुंडके कोपऱ्यात पडलेले असते व शरीर अंथरुणावर पडलेले असते व कोपऱ्यामध्ये एक धारदार कुऱ्हाड पडलेली असते. मुरलीधर इंगळे हे लगेच सिल्लोड पोलिसांना फोन करून घटनेबाबत सविस्तर माहिती देतात. घटनेची गांभीर्यता लक्षात घेऊन सिल्लोड पोलीस स्टेशनचे पथक देऊळगाव बाजार या गावामध्ये हजर होते. ही बातमी वाऱ्यासारखी देऊळगाव गावात पसरते. आता गावकरी देखील घटनास्थळी दाखल होतात. मंगलाबाई बनकर हिची क्रूर हत्या ऐकून गावकरी हळहळ व्यक्त करतात. पोलीस आता घटनास्थळाचा आणि मृतदेहाचा पंचनामा करतात आणि मृतदेह पोस्टमार्टमसाठी सिल्लोड येथील सरकारी रुग्णालयात पाठवून देतात. पोलीस आता हत्येचा तपास चालू करतात. घरमालक मुरलीधर इंगळे हे त्यांना घटनेबाबत सविस्तर माहिती सांगतात. पोलीस मयत मंगलाबाई बनकर हिचा नवरा रवींद्र बनकर याचा तपास चालू करतात. तपास चालू असताना पोलिसांना गावातल्या लोकांकडून मंगलाबाई आणि रवींद्र यांच्यामध्ये संभाषण झालेले कॉल रेकॉर्डिंग मिळते. ती कॉल रेकॉर्डिंग ऐकल्यावर पोलिसांना हा मर्डर का झाला असावा याचा अंदाज येतो. एका खबऱ्याकडून पोलिसांना रवींद्र बनकर हा कोठे लपून बसलेला आहे याची माहिती मिळते. पोलीस पथक त्याला ताब्यात घेतात आणि त्याच्याकडे चौकशी करतात. तो गुन्हा कबूल करतो आणि पोलिसांना या खुनाबाबत सविस्तर माहिती सांगतो. नवरा रवींद्र याने बायको मंगला हिचा झोपेत असतानाच कुऱ्हाडीने मुंडके तोडून खून का केला असेल? या प्रकरणाची सविस्तर माहिती घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. संभाजीनगर जिल्ह्यामधील सिल्लोड तालुक्यामध्ये देऊळगाव बाजार नावाचे गाव आहे. या गावामध्ये साहेबराव बनकर हे आपल्या कुटुंबासह राहत असतात.
त्यांना अशोक आणि रवींद्र नावाचे दोन मुले आहे. त्यांच्या बायकोचे नाव लंकाबाई असून हा परिवार सुखा समाधानामध्ये राहत असतो. रवींद्रचे लग्नाचे वय झालेले असते. नातेवाईक आता रवींद्रसाठी मुलगी शोधण्याचे काम करत असतात. कन्नड तालुक्यामधील दायगाव या गावातील सूर्यभान किसन सुसुद्रे यांच्या मंगलाबाई नावाच्या मुलीचे स्थळ रवींद्रसाठी येते. मुलगी पाहण्याचा कार्यक्रम पार पडतो आणि दहा वर्षापूर्वी मंगलाबाई आणि रवींद्र यांच्या दोघांचा विवाह समाजाच्या रीतिरिवाजाप्रमाणे पार पडतो. दोघे नवरा बायको त्यांच्या सुखी संसाराला सुरुवात करतात. दोघांचा संसार आता सुखा समाधानात चाललेला असतो. आता रवींद्र यांचा भाऊ अशोक याचे देखील लग्न झालेले असते. दोन्ही मुलांचे लग्न होऊन त्यांचे संसार सुखात पाहून त्यांच्या आईवडिलांना खूप आनंद होतो. रवींद्र आणि मंगलाबाई यांना दोन अपत्य होतात, एक मुलगा आणि एक मुलगी. मुलांचे भविष्य उज्ज्वल व्हावे यासाठी रवींद्र हा काबाड कष्ट करत होता. दरम्यान रवींद्रची बायको हिचे सासू आणि जावसोबत भांडणे होऊ लागली होती. आता मंगलाबाई रवींद्र याला वायले राहण्यासाठी मागे लागली होती. रवींद्रने मुरलीधर इंगळे यांची खोली आता भाड्याने घेतली होती व तो बायको मुलांना घेऊन त्या ठिकाणी राहू लागला. दिवसभर मुले शाळेत जायची तर नवरा हा कामावर जायचा. मंगलाबाई ही एकटीच घरी असायची. नवऱ्याकडून तिला आता शरीर सुख मिळणे कमी झाले होते. ती आता बाहेर शरीर सुख शोधू लागली होती. समाजामध्ये वासनेत बुडालेल्या पुरुषांची काही कमी नसते. तिने आता दोन तीन पुरुषांसोबत ओळख केली होती व ती त्यांच्यासोबत शरीर संबंध करत होती. दिवसभर नवरा कामावर जायचा तर मुले ही दिवसभर शाळेत जायची. तिला पूर्ण दिवस मोकळाच असायचा. ती आता पुरुषांसोबत रानामध्ये उसामध्ये शरीर संबंध करायची. बायको मंगलाबाईच्या अनैतिक संबंधाबद्दल रवींद्रला समजले. त्याने त्याबाबत तिला विचारणा केली. तिने त्याला गोड बोलून वेळ मारून नेली, पण त्याच्या मनातला संशय काही कमी झाला नव्हता. तो तिच्या मागावरच राहिला आणि एक दिवशी रवींद्रने मंगलाबाईला उसाच्या फडामध्ये रंगेहात पकडली. त्या दिवशी नवरा बायकोमध्ये जोरदार भांडणे झाली. आता त्यांच्यामध्ये नेहमीच भांडणे होऊ लागली होती. एक दोन महिने मंगलाबाई शांत राहिली व पुन्हा तिने अनैतिक संबंध सुरू ठेवले. रवींद्रने पुन्हा एकदा तिला रंगेहात पकडले होते, पण यावेळेस त्याने तिला खूप समजावून सांगितले. तरी देखील मंगलाबाई हिचे अनैतिक संबंध चालूच होते. आता रवींद्र याने मंगलाबाईचा फोन रेकॉर्डिंग करून तिचे अनैतिक संबंध आहे असे कबूल करून घेतले.
आपल्या बायकोला खूप समजावून सांगितले तरी ती काही सुधारत नाही. त्यामुळे तिचा काटा काढण्याचे त्याने ठरवले. त्या दिवशी रात्री बारा वाजता गावातल्या व्हॉट्सॲप ग्रुपवर त्याने बायकोच्या कॉल्स रेकॉर्डिंग पाठवल्या आणि पहाटे पाच वाजता एका ठोक्यामध्ये त्याने बायकोचे मुंडके कुऱ्हाडीने तोडले. मोठ्याने किंकाळी ऐकू आल्याने घरमालक वर आले तेव्हा तो पळून गेला होता. त्याच्या सासऱ्याने त्याच्या विरोधात सिल्लोड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केला होता. पोलिसांनी त्याला अटक केली असून त्याच्यावर कलम तीनशे दोन नुसार खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी कलम तीनशे दोन या marathi चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा.